गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानाचा गट क्रमांक 1 सुटला. 1 मध्ये लढत चालू झाली. सुंदर 5 गाड्या, 5 गाड्यांचा रणसंग्राम. बैला बरोबर ड्रायव्हरचा, ड्रायव्हर बरोबर बैलाचा कस पडला. कसा धुळा उठतोय, कशी लढत चालू, लढत आहे. जिगरबाज बैलानी त्यावर बसणारा मर्दानी जॉकी.
एक गाडी सुपर फास्ट गेली डायरेक्ट मुंबई गोवा हायवे. चार गाड्यांमध्ये लढत आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. 1 ला शिवाजीराव आमरे, सतीश भाऊ आमरे, 2 ला पालशेतकर, 3 ला राजेश शिर्के, 4 ला कप्तान बुक आणि 5 ला स्वप्नाली दिलीपराव शिंदे. लढत आहे, लढत लढत लढत.
संग्राम कसा धुळा उठतोय. नुसता एक बैल पळून चालत नाही, त्याला दुसरा बैल पळावा लागतो. दुसरा बैल पळून चालत नाही, त्याला ड्रायव्हर चालक लागतो. आणि नुसता ड्रायव्हर चालक असून चालत नाही, सोडणारी चालक लागतात, साथ लागतो या खेळाला.
गाड्या सुटल्या. या मैदानातला गट क्रमांक 4चा फेरा चालू झाला. 5 गाड्यांमध्ये लढत आहे. सुंदर अशी लढत आहे. बघा कशा गाड्या पळताय, कोण कोणाला कमी नाही. सुंदर असा धुरळा उडतोय. अतिशय सुंदर गाडी पळते बघा. जबरदस्त लढत आहे. कोण होणार या मैदानातला मानकरी? निर्विवाद वर्चस्व.
गट क्रमांक असतील. गाड्या बाद करून टाका. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानाचा 5 सुटला. 5 मध्ये लढत चालू झाली. एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली. राहिलेल्या गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. 4 गाड्या पळताय. दुसरी बाद झाली. 3 गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. लढत सुंदर गाडी पळते, सुंदर गाडी असते. ड्रायव्हर 32 शिराळ.
1 ला शिंदे, 2 ला चाळके, 3 ला उतेकर, 4 ला कांबळे आणि 5 ला पड्याळ. 5 गाड्यांमध्ये लढत आहे. बघा कशी लढत आहे. कोण कोणाला कमी नाही. एकापेक्षा एक मातब्बर गाड्या पळतात. आणि या ठिकाणी दोन गाड्यांमध्ये लढत लढत लढत. गट क्रमांक 7चा फेरा चालू झाला. 5 गाड्यांमध्ये लढत आहे. कोण कोणाला कमी नाही. एक गाडी बाद, दुसरी गाडी बाद, 3 गाड्यांमध्ये आता लढत आहे. नामांकित अशा गाड्या पळतात. अतिशय जबरदस्त लढत लढत लढत. 2 गाड्यांमध्ये लढत आहे. कोण कोणाला भारी पडणार? अतिशय सुंदर.
मैदानातला गट क्रमांक 8 पोहोचतोय. अतिशय सुंदर लढत आहे. 5 गाड्यांमध्ये लढत आहे. कोण कोणाला कमी नाही. बघा कशी लढत आहे. प्रत्येक ड्रायव्हर आपला कस पणाला लावतोय. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात.
बाद झाली. 3 गाड्या पळताय, 3 गाड्यांच्या लढत चालू आहे. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांचा रणसंग्राम. बघा आता कोण कुठलं कसा पळतोय. लढत चालू आहे. पलीकडे तेजा, अलीकडे सौरभ. अतिशय सुंदर.
सुटला.
सुटल्या गाड्या, सुटल्या. या मैदानाचा 10 सुटला. 10 मध्ये लढत चालू झाली. श्री छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेलं lote kesri 2024 भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानाचा गट क्रमांक 10 पळतोय. 10 मध्ये लढत चालू आहे. जिगरबाज बैलांनी त्यावर बसणारा मर्दानी जॉकी आहे. परत एकदा लढत लढत, निर्विवाद वर्चस्व. या मैदानाचा 11 सुटला. 11 मध्ये लढत चालू झाली. श्री छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानाचा 11 पळतोय. 11 मध्ये लढत चालू आहे. जिगरबाज बैलांनी त्यावर बसणारा मर्दानी जॉकी. लढत लढत लढत, अतिशय सुंदर.
अनुभव पण झाला. 4 गाड्यांमध्ये लढत आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. कोण कोणाला कमी नाही. बघा कशा गाड्या पळतात. पावसामुळे धुरं उडत नाही, पण बैल बघा कशी पळताय. 3 गाड्यांमध्ये जबरदस्त चुरस आहे. अतिशय सुंदर निर्विवाद वर्चस्व.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या.
या मैदानाचा 13 सुटला. 13 मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांचा रणसंग्राम. श्री छत्रपती संभाजी महाराज जयंती निमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानाचा 13 पळतोय. 13 मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांमध्ये लढत लढत, अतिशय सुंदर. साहिल ड्रायव्हर चिंचगरीकर. 14 मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांचा रणसंग्राम. जिगरबाज बैलांनी त्यावर बसताना मर्दानी जोके लढत चालू आहे. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांमध्ये बैला बरोबर ड्रायव्हरचा, ड्रायव्हर बरोबर बैलाचा कस पणाला. सुंदर गाड्या पळताय.
हा हा हा,
अतिशय सुंदर निर्विवाद लढत चालू झाली. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांचा रणसंग्राम. पाच गाड्या, पाच गाड्यांच्या लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावर बसणारा मर्दानी जॉकी. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत. भैया ड्रायव्हर वाटेगावकर आणि इकडे तेजा. सुंदर गाडी पळते. शिवा आणि छोटा निशा. एवढा कॉन्फिडन्स बघा.
चार गाड्या त्यांनी झुकून तयार राहायचं. गाड्या सुटल्या. गट क्रमांक 16 चालू झाला. एक गाडी सुपर पास गेली मुंबई गोवा हायवे. उरलेल्या तीन गाड्या पळत आहे, त्यामध्ये सुद्धा एकच गाडी इथून दिसते. बाकीच्या दोन गाड्या पण मला वाटतं सुपर पास बाहेर गेलं की काय. दोन गाड्या पळत आहे, दोन गाड्यांमध्ये लढत आहे. अतिशय सुंदर लढत आणि या ठिकाणी निर्विवाद वर्चस्व.
या मैदानातला 17 सुटला. 17 मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांचा रणसंग्राम. बैलाबरोबर ड्रायव्हरचा, ड्रायव्हर बरोबर बैलाचा कस पणाला. जिगरबाज बैल आणि त्यावर बसणारा मर्दानी जॉकी. सुंदर लढत चालू आहे. सुंदर गाडी पळते. सर्जा आणि दबंगची गाडी. सुंदर गाडी आणतोय रेटऱ्या. गाड्या सुटल्या. या मैदानाचा 18 सुटला. 18 मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांचा रणसंग्राम. कसा धुळा उडायला लागला. मागासपासून पाऊस पडला होता, आता धुळा उडतोय. सुंदर गाड्यांमध्ये सुंदर लढत, सुंदर गाडी पळते. अतिशय सुंदर.
निर्विवाद वर्चस्व.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानाचा 19 सुटला. 19 मध्ये लढत चालू झाली. श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानाचा 19 पळतोय. 19 मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांचा रणसंग्राम. कोण कुणाला कमी नाही. कशी लढत आहे बघा. लढत लढत. गाड्या सुटल्या. या मैदानातला 20 सुटला. 20 मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांचा रणसंग्राम. कोण कुठं कसा पळतोय लक्ष द्या.
विनोद शेठ तारखेंची गाडी पळते तास क्रमांक 3 वर. सुंदर अशी लढत आहे. अतिशय सुंदर. बघा कसा धुरळा उडतोय. कोण कोणाला कमी एकापेक्षा एक मातब्बर बैल पळतोय आणि प्रत्येक ड्रायव्हरचा कट पणाला लागतोय. जबरदस्त वेगानं पळणारी बैल आणि त्यावर बसलेला मर्दानी ड्रायव्हर झाला. नाना विजू, नाना विजू, नाना.